Ready, start. महोदय, आपले दिनांक 16 मार्च 2016चे पत्र मिळाले. आमच्या कारखान्यातील तयार होणाऱ्या सर्व प्रकारच्या रेडीमेड कापडाची एजन्सी घेऊ इच्छिता हे वाचून आम्हास आनंद झाला व आपले पत्र आम्ही आमच्या भागीदारी सभासदांमध्ये सर्वमताने मंजूर करण्यात आले व आमच्या तयार कापडाची एजन्सी आम्ही आपणास कोल्हापूर जिल्हा, सांगली जिल्हा व सातारा जिल्हा यासाठी देण्याचा विचार आहे. आपण जर खालील अटी व शर्ती मान्य करीत असाल तर आम्ही ती एजन्सी आपणास देऊ. परिच्छेद. कमिशन व एजन्सीच्या अटी याबाबत सांगावयाचे झाल्यास अत्यंत भारी प्रतीच्या कापडावर आम्ही विक्रीच्या सरासरी 25% कमिशन देतो आणि कमी प्रतीच्या कापडावर विक्रीच्या 20% कमिशन देतो. आपल्या मागणीप्रमाणे माल पाठविण्याची व्यवस्था आम्ही ताबडतोब करू व माल पाठविण्याचा खर्चही आम्हीच सोसू. तसेच तयार माल आपल्या सांगितलेल्या ठिकाणी पोहोचेपर्यंत त्याची काही नुकसानी, माल गहाळ होणे अथवा माल वेळेवर न पोहोचणे त्याची सर्व जबाबदारी आमच्यावर राहील. परंतु आम्ही पाठविलेला माल आपण सांगितलेल्या ठिकाणी पोहोचल्यानंतर मात्र त्याच्या सुरक्षिततेची काळजी आपणावरच राहील. त्यानंतर होणाऱ्या नुकसानीस आम्ही जबाबदार राहणार नाही याची नोंद घ्यावी. तयार माल हा ST पार्सलने अथवा रेल्वे पार्सलने पाठविला जाईल व तो माल आपण ताबडतोब सोडवून घेऊन आपल्या दुकानापर्यंत नेण्याची सर्व व्यवस्था आपणास करावी लागेल. त्यासाठी होणारा सर्व खर्चही आपणास द्यावा लागेल. आमच्या कारखान्यात तयार होणाऱ्या सर्व तऱ्हेच्या तयार कापडाचे नमुने दरपत्रकासहित पत्रकासोबत जोडले आहेत.
गिऱ्हाईकांच्या लहान मुलामुलींसाठी नवीन नमुने हे विशेष आकर्षण राहील. आमचा माल मागवताना दरपत्रकाप्रमाणे होणाऱ्या बिलातून आपणास वर नमूद केल्याप्रमाणे मिळणाऱ्या कमिशनची रक्कम वजा करूनच उरलेली रक्कम चेकने आगाऊ पाठविणे आवश्यक आहे. परिच्छेद. आमच्या सर्व अटी मान्य असल्यास आम्ही एजन्सी देऊ इच्छितो. आपणाकडून उत्तराची अपेक्षा आहे. आपले विश्वासू.